आम्ही सुद्धा श्रीरामाचे भक्त आहोत, आम्ही सुद्धा जय श्रीराम म्हणतो, पण आम्ही भाजपमुक्त जय श्रीराम बोलतो. भाजपमुक्त जय श्रीराम. कोणी तुम्हाला बोलेल जय श्रीराम, होय, भाजपमुक्त जय श्रीराम. कारण श्रीराम ही कोणाची खाजगी प्रॉपर्टी नाही. पण त्यावेळेचा जो एक भाजपा होता, संपूर्ण देशामध्ये एक विचित्र वातावरण होतं. कोणी कोणाला, म्हणजे भाजप आणि शिवसेना अख्ख्या देशात अस्पृश्य होते राजकारणामध्ये, एकमेकाच्या जवळ यायला कोणी तयार नव्हते. त्या काळामध्ये मोदीजी पहिला तुम्हाला भाजपला तारलं असेल ते माझ्या महाराष्ट्रामध्ये माझ्या वडिलांनी हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुखांनी तारलेलं आहे आणि त्यांचा मी सुपुत्र आहे. आज तुम्हाला घराणेशाही म्हटल्यानंतर चटके बसतात. अरे, ज्या शिवसेना प्रमुखांनी तुम्हाला अटलजींच्या वेळेला वाचवलं, जर शिवसेना प्रमुख तुमच्या मागे उभे राहिले नसते तर हे सत्य आहे की तेव्हा अटलजींनी यांना उचलून केराच्या टोपलीत टाकून दिलं असतं.
पण नरेंद्र मोदीजींचं सरकार होतं ज्यांनी खम ठोकून सांगितलं की नाही, इथेच मंदिर होतं, याच ठिकाणी मंदिराचे अवशेष मिळालेले आहेत आणि हीच रामाची जन्मभूमी आहे आणि याच ठिकाणी मंदिर आम्हाला बांधायचं आहे. सरकारने ही भूमिका घेतली म्हणून सुप्रीम कोर्टाचा निर्णय आला. त्यामुळे हे जे नालायक सांगतायत सुप्रीम कोर्टामुळे, हो सुप्रीम कोर्टामुळे झालं, पण मोदीजींचं सरकार नसतं तर कधीच हे होऊ शकलं नसतं. कारण सुप्रीम कोर्टात या नालायक लोकांनी राम काल्पनिक होते अशा प्रकारचं ॲफिडेव्हिट दिलं होतं. आणि आता मुंबईमध्ये काही फेक रामभक्त फिरतायत, जाऊन भाषणं करतायत, जोर जोरात बोलतायत, स्वतःला रामभक्त सांगतायत, आम्हीच तोडली म्हणून सांगतायत. हे तेच लोक आहेत जेव्हा बाबरी ढाचा खाली आला, हे कारसेवक नव्हते, हे आपल्या घरामध्ये लपून बसले होते, छुपून बसले होते, घाबरून बसले होते. ते लोक आता आम्हाला शिकवतात. अरे हो, आम्हाला अभिमान आहे की या ठिकाणी कलंकाचा ढाचा आम्ही खाली आणला.